ध्रुवा, काय करतोय तू? अभ्यास? सांग ना, काय करतोय? ए ध्रुवा, ध्रुवा, अभ्यास करतोय तू?
S
हां, कसं काढायचं ए? कसं काढायचं सांग मला.
B B A A B C
A B C D
D
E F G H I J K L M M N
E F R D U N N
हां, काढ चल आता ए बी सी डी काढ तिथं व्यवस्थित. ह्या पेजवर काढ, ह्या पेजवर.
A B D
हां, हे सगळे पेज खराब केलेस ना तू. छान छान लिहिले आहे की नाही? आता ह्या नवीन पेजवर लिहा ए बी सी डी. हा, लिही A B C D. A
A
B. हां, असं असतं ए बी सी डी आहे ना तुला? गुड बॉय. वा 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 वा. हळू हळू, पेन तुटेल. हळू हळू, पेन तुटेल तुमचा. ध्रुवा, तुला स्कूलला जायचं आता? जायचं स्कूलला? रेडी आहे आता तू स्कूलला जायला? हम्म? स्कूलला जायचंय. हम्म, ध्रुवाला स्कूलला जायचंय. जाणार तू स्कूलला दुआ? ए दुआ, सांग ना, कसं जाणार स्कूलला तू? बसने? होय. अजून कोणासोबत जाणार? पप्पा सोबत? बरे. आणि तुझ्या फ्रेंडला येणार का सोबत? तुझी फ्रेंड कोण आहे? काय नाव आहे तुझ्या फ्रेंडचं? तन्वी. काय नाव आहे तुझ्या फ्रेंडचं? टोनी. टोनी नाही बाळा, तन्वी. हां, तन्वी सोबत शाळेत जाणार ना तू? हम्म.
A B C
ए ए नसतं म्हणायचं ते, ए म्हणायचं.
A B C
हां, B C D E F G.
D E F
बाळा बाळा, ते नको खराब करू बाबा. हे लिहिलेलं चांगलं आहे, हे राहू दे. इकडे लिही ना, तुला इकडे पेज दिलंय ना मी एक लिहायला.
Bed
हां, इथे छान पेज दिलंय ना एक, इथं लिही.
Cap
हम्म?
K
हां, खराब नाही केलं, छान लिहिलंस. गुड बॉय. हा, लिहि आता ए बी सी डी. अभ्यास करतो.
Kita kita
तिथे कुठे कुठे लिहायचंय?
itu A B C
लिहि A B B
A B C
C D.
D
नीट लिही ना बाबा, तसं नाही पेन धरायचा, व्यवस्थित धर ना. पेन कसं धरायचं सांग, तुला कसं शिकवलंय मी? पेन कसं पेन कसा पकडायचा?
असं असं
कसं? हां, तसं लिहा आता. ग, किती हुशार बाळ आहे माझं. वा, ए बी सी डी. दुआ, किती वर्षाचा आहे तू सांग बरं सगळ्यांना. दोन वर्षाचा आहे म्हणा मी, आहे ना? म्हण टू इयर्स. दुआ अभ्यास करतोय ना दुआ तू? ध्रुवा, हाय बोल रे सगळ्यांना. बघ नाही ते कसे कनेक्ट झालेत लोक तुला. ए ध्रुवा, हाय बोल ना. हाय हाय एव्हरीवन, मी अभ्यास करतोय सांग. आवडतं ना तुला अभ्यास करायला?
आ
असं हाय करतात का? ध्रुवा, एक एक पेज तुला आता हे पेज दिलं होतं ना, कसं केलंय तू हे? आता इथं लिही. आता हे पेज राहिलं, इथं एक, इथं लिही. सर्कल सर्कल काढ आता इथे. एक छोटं सर्कल काढ. हां, कसं काढशील?
अशी
हे बघ, असं पेन धरायचा. हां, पेन धर असा. तुला ए शिकवते मी. ए लिही. ए ए अरे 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 ए. कसा व्हायचा अभ्यास? थोडं अर्ध फरशीवर अर्ध वहीवर. हा दुवा, फरशीवर नाही लिहायचं. हे निघतं का मग नंतर? अरे बापरे, बघ कसं झालंय, कसं झालंय. पूस आता हे पूस. कसं पुस पटकन. निघताय का हे लिहिलेलं? असं फरशीवर नाही लिहायचं. तुला हे दिलंय ना मी, ह्याच्यावर लिह. हा धृवाचा अभ्यास. हम्म, it's okay हे ना धृवा? पेन तर धरायला शिकलाय. गुड. माझ्या हातावर नाव काढ माझं. माझं नाव काय आहे सांग. काय लिहिलंस? हा, हळूहळू. <laughs> काय लिहिलंस ते तू? माझं नाव सांग धृवा. मम्मा. काय लिहिलं? काय लिहिणार तू? लिही. एम फॉर, एम फॉर काय? ध्रुवा, मेहंदी नाही काढायची आपल्याला, अभ्यास करायचा आहे. ए पोरा, इकडे बघ, एक स्माईल दे. हस धृवा, हसून दाखव, हसून दाखव, हसून दाखव. नाही हसत तू?
नाही.
मग रडून दाखव, रडून दाखव, दाखव रडून. कसं रडणार? कसं रडणार तू? बॅकग्राऊंड चांगले. धृवा, कसं रडणार तू? धृवाला रडायला पण येत नाही, हसायला पण येत नाही. मी काय करतो धृवा? काय करायचंय? हं?
T T T T T.
हां. तू तीळ काढलास का इथं? बघू, इकडे बघू. पेनाने एक तीळ काढलाय छोटासा. हम्म, cute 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 cute. <laughs>
असे करू.
कसं करू?
असे. हो.
हम्म, तसं नाही करायचं, वही फाटल ना. इकडे बघ, हाय बोल सगळ्यांना. इकडे बघ ना धृवा, हाय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हण. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ओ.
इकडे बघ, subscribe,
Pen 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 pen.
Subscribe, subscribe करणार ना तू?
Megan Megan.
सबस्क्राईब करणार का तू?
नाही.
करणार का सबस्क्राईब चॅनलला?
नाही मी नाही. मी नाही.
नाही करणार? कसं रे मग, असं कसं चालणार? चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही.
असेच cute cute आमचे व्हिडिओ, आमचे live बघा.
नाही नाही.
तसे live नाही म्हणायचे नाही, सबस्क्राईब करा.
नाही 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 नाही.
हे आगाव. <laughs> सबस्क्राईब करा म्हण, म्हण ना धृवा, सबस्क्राईब, सबस्क्राईब.
सब सबस्क्राईब करा.
नाही
तुला सबस्क्राईब म्हणता येतं? येतं म्हणता सबस्क्राईब?
नाही नाही.
मी नाही म्हणणार, तेवढं कसं म्हणता येतं रे आगाव.
असं असं गोल गोल गोल. A A B E
Dhruva खाली लिहायचं नाही, तुला काय सांगते मी? खाली एबीसीडी नाही काढायचं, या नोटबुकवर काढ.
नाकया
ऐकायचं तसं नाही करणार नाही करणार नाही म्हणायचं, नाहीतर एक रट्टा खाशील माझा, कळतंय? खायचं तुला रट्टा?
नाकायचे
नाही खायचं ना, मग तसं नाही करायचं आगाऊपणा.
नाही.
ओरडायचं नाही तसं मम्मावर, हळूहळू बोलायचं.
नाही. नाही.
हम्म?
नाही.
नाही नाही म्हणायचं नाही,
नाही. नाही
हो म्हणायचं. हो हो मम्मा करतो म्हण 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 ना, कसं म्हणणार?
ना ना.
तुला रट्टाच खायचा आलाय, तुला रट्टाच देणार आहे मी, थांब. देऊ का एक रट्टा? दुवा रडायचंय का तुला live येऊन? सांग. गुड बॉय आहे ना तू? जाऊ दे, दुवाला अभ्यास नाही करायचा आता, मम्माच अभ्यास करणार आहे. मम्माच आता अभ्यास करणार आहे, दुवाला नाही अभ्यास करायचा. हे बघ मम्मा कशी अभ्यास करणार आहे. करू ना अभ्यास मी आता. मी बघ इथे एबीसीडी लिहिणार आहे, दुवाला पण शिकवणार मी A B C D. A A for apple कसं काढायचं ध्रुवा? हे असं काढायचं ॲपल. हे आहे ॲपल. वाव,
हे काय? ॲपल.
हे ॲपल आहे. आणि बॉल काढू आपण. हा, हे आहे बी.
बॉल.
बी फॉर,
बॉल.
हा बॉल कसा असतो रे? बॉलला कसं काढायचं सांग बरं.
बॉल.
ते लाईन कसं वाढतात असं बहुतेक. हा जमते की बाळा आपल्याला. हा चला जमला छोटासा बॉल, फुटबॉल आहे ना. आता काढू कॅट.
Yeah.
C for, हसू नका कोणीच, आम्ही काढणार आहे छान छान <laughs> छान छान कॅट. अरे बापरे, कॅट कशी होतीये बघ आपली.
कॅट कशी बसती अशी. हसू नको हा दुवा, ही कॅट आहे. <laughs> आवडली तुला कॅट?
काय
ऍपल कुठे आहे?
Apple.
हा, आणि बॉल? हा, आणि कॅट? गुड बॉय. दुवाला कळली आमच्या कॅट आहे ना दुवा? बाकी कोणाला कळू नाही तर नाही कळू, आहे ना दुवा?
Little.
हे काय? ए फाटल पण. आता काय काढायचं? डॉग.
Dog, dog.
Dog कसं काढायचं रे बाबा, मला येत नाही ना. हे आहे D. D for D for dog कसं काढायचं रे दुवा? बाई ग, अवघड आहे ड्रॉइंग.
Mm, uh, E. Mm,
हे आहे,
mm, E.
हे आहे.
I
थांब थांब, डॉग काढू दे सर.
Guy, he, he, guy, he,
हां, आपली हानी आहे ही.
M B, honey,
ही ध्रुव वाटते का रे डॉग?
dog,
dog वाटतंय का? आपली हानी अशीच आहे ना? भू भू भू. हा डॉग कसं करतंय?
dog, boo, boo,
कशी करतो डॉग? हा, आणि कॅट?
boo, boo,
cat cat कशी करते?
bye,
आ? कशी उड्या मारते का? कॅट कशी करते? अरे लागल ना डोक्याला. E for elephant. Elephant काढायचा? एलिफंट काढते बघा मी आता.
and panda,
हा, E for
and panda,
Elephanta. Elephanta बाळा ते एलिफंट म्हण.
and panda,
ए एलिफांडा कुठला तो? वकांडा मधला आहेस का एलिफांडा म्हणायला?
and panda,
elephant,
and panda.
Elephant. आता एलिफंट कसं काढायचं? डेंजर. हा, काढू शकते मी, काढू शकते, थांब. सुपासारखे माझे कान, शेपूट आहे फारच लांब.
काय डॉग?
डॉग नाही बाळा, हे एलिफंट आहे. एलिफंटचे कान, हे मोठं मोठं एलिफंट, ही छोटीशी शेपटी आणि हे छोटे छोटे चार पाय आणि ही छोटीशी शेपटी. हे आहे एलिफंट. आवडला? आवडला तुला?
Abada.
आता दुवा काढते बघा मी इथे छान छोटासा दुवा काढते. हे आहे दुवाचं हेड. आणि दुवाचे केस कसे काढणार मी? हे दुवाचे डोळे बघू, दुवाचे डोळे कसे आहेत? असे आहेत. हे दुवाचं नोज, अयो कवट्या महाकाल दिसायला. हे दुवाचं तोंड, माउथ.
More.
आणि हे दुवाची दुवाचे केस असे आहेत का?
I hate it.
बघू, दुवा तर झिपरा आहे चांगला. बघू इकडे बघ. <laughs> हे किती केस आहेत? असे केस आहेत तुझे?
I hate it.
असे आहेत?
I hate it.
नाही रे बाबा, छान आहेत ना तुझे केस, मस्त मस्त अजय देवगण सारखे आहेत है ना तुला? अजय देवगण स्टाईल आहे ना तुझी. आणि हे दुवाचे हात, हे दुवाचे पाय. ते काय आहे ते? काही कसं खेळत बसतो रे? तुला इथं काय शिकवते मी आणि तू काय करतोय? दुवा त्याच्यावर नाही ना लिहायचं, तसं नाही ना करायचं. इथं नोटबुक दिली आहे ना तुला, कळतंय का तुला बोललेलं?
नाही.
नाही कसं म्हणतो रे, डायरेक्ट अशी रट्टा देईन ना. नाही नाही करतो अजून.
नाही नाही नाही.
गाव कुठला? दुवा गुड बॉय आहे ना दुवा, गुड बॉय आहे दुवा, असं फेकत नाही काय पण. शान बाळ आहे माझ्या, आहे ना? नाही बाळा, तशी नाही करायचं. गुड बॉय आहे ना तू? अभ्यास करतो ना तू? तुला स्कूलला जायचंय ना?
नाही.
जायचं ना स्कूलला?
Right.
हां मग मग तसं कसं करणार तू? असं फेकणार का मॅडमकडं पेन आणि बॉल? काय ते बॉलच म्हणते, वही. स्कूलमध्ये गेल्यावर असं करणार का तू? राग आला की मॅडमच्या अंगावर फेकायचं का आणि असं झोपायचं नंतर आहे ना स्कूलमध्ये? अरे
कोण म्हणे? देवाचे कोण म्हणजे?
ए
नाही.
गाडी हे कुणी टाकून ठेवलं इथं असं? कुणी केलं? तू? काय झालं? बापरे, तसं नाही करायचं तू. हळूहळू भर, भर हळूहळू. नाही बाळा, तसं नाही करायचं. ध्रुवील, ध्रुवाचं खरं नाव काय आहे माहितीये का? ध्रुवील है ना ध्रुवा? ध्रुवील नाव आहे ना तुझं, ध्रुवील. शॉर्टमध्ये ध्रुवा. हम्म हा पसारा असा करून ठेवायचा घरात, आहे की नाही? वा, very good very good very good. कोण उचलणार आता हे सगळं? अरे बापरे. ध्रुवा, ध्रुवा पसारा करू नको. ध्रुवा तुला काय सांगते मी? आता फेकतोय बहुतेक हा. नाही फेक, अवघड आहे. कसं हँडल करायचं कसं? झालं का तुझा अभ्यास करायचा? ध्रुवील, इकडे बघ, काय झालं? धर पाणी पी, पाणी पी.
कोपाई
ये इकडे चल, खोकला आलाय. ये इकडे चल, धर पाणी.
औषध
अगं बाई, एवढं औषध पिऊ वाटतंय तुला?
बत्ती
पिऊ वाटतंय? आणि खरंच प्यायची वेळ आल्यावर कसं पळून जातो? औषध प्यायचंय? बघा, खरंच देईन औषध मी तुला. खरंच देऊ औषध?
नाही
देऊ औषध तुला प्यायला?
नाही.
मग कसं म्हणतोस औषध दे? देऊ? धर, नाटक करू आपण. हो हां, पी औषध, पी औषध, पी औषध, पी औषध, पी औषध, पी.
खायचा खायचा
खाली टाकू का? पी ना. जर तुला खोकला आला होता ना, कसं भीतय? तुला औषधच देते, थांब थांब, तुला औषधच देते प्यायला.
नाही दे
असंही तुला कॉन्स्टिपेशनचा त्रास होतोय ना? थांब <laughs> थांब, तुला पा औषधच देते, थांब.
पाणी दे पाणी दे पाणी दे सगळं
त्याच्यात नाही पाणी द्यायचं तुला, औषध देणार आहे मी तुला ह्याच्यामध्ये.
पाणी दे
पाणी पी धरा, जर धर पाणी पी, बॉटलने पी पाणी, धर. ध्रुवा नाही घ्यायचं ते घाण झालेलं असतंय ना. हा धर पाणी पी,
बस.
अजून पी थोडं, थोडंसं पी, बस. आता औषध देऊ थोडं, मग काय देऊ सांग? इकडे चल, इकडे चल, तुझा अभ्यास दाखवते मी. ध्रुवाचा अभ्यास. ही ध्रुवाच्या मम्माची ड्रॉइंग, हे ड्रॉइंग आहे आमची. आता ध्रुवाला मी शिकवणार A B C D,
गाजू बसे बसे गाजू
A B C D. काय काय कशावर बसतोय? कशावर बसतोय ध्रुवा? दाखव कोणती गाडी आहे. बापरे, एवढ्या मोठ्या गाडीवर बसतोय.
ए ध्रुवा, ऐक ना, इकडे बघ ना, असं बोल ना इकडे, तुला सांगते तसं म्हण मी. ध्रुवील, ध्रुवील, एक कुबड्या खवीस, इकडे बघ. ध्रुवा, ध्रुवा. हा दिवस आमचा असाच जातोय ना ध्रुवा, खेळत खेळत पसारा करत करत घरामध्ये. ध्रुवा, तन्वी आली का रे? कुठे कुठे आहे तन्वी? तन्वी कशी रडत होती रे दुपारी? कशी रडत होती? का रडत होती बाळा ती? का रडत होती सांग ना, का रडत होती? अं पडली होती ना ती बेडवरून? बेडवरून पडली होती ना तन्वी? बेडवरून पडली होती. ध्रुवा असं बोल, सबस्क्राईब, सबस्क्राईब. ध्रुवाला म्हणताच येत नाही आमच्या. सबस्क्राईब, सबस्क्राईब, हां सबस्क्राईब, सबस्क्राईब करा, करा, जोर देऊन सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नीट बोल, सबस्क्राईब. दुवा कधी बोलशील रे तू सबस्क्राईब शब्द? म्हण सबस्क्राईब.
मी किती
काय सबस्क्राईब? तुला येईल का म्हणता सबस्क्राईब?
Boom, boom, boom.
म्हणता येतं तुला Subscribe? तुला म्हणायला शिकवणारच आहे मी.
Beep, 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 beep.
subscribe, Subscribe.
Boo.
ए पोरा, subscribe our channel. Hi everyone, subscribe. Okay, it's time to say bye. Bye bye कर. बाय दुआ, बाय बोल. बाय बोलतो का नाही सांग. ए बोरा, it's time to say bye. See you soon tomorrow the same time. Bye bye. Bye bye guys.
Sha.